नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कृषी विभागांतर्गत जी कृषी विद्यापीठे आहेत तर याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त भरती प्रक्रिया 50% राबवण्यात येत आहे. तर राहुरी विद्यापीठाची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती डॉक्टर बाळासाहेब सावंत kokan krishi vidyapeeth याची देखील आता जाहिरात येण्याच्या मार्गावरती आहे. तर ही जाहिरात येण्यापूर्वी या संदर्भात प्रसिद्धी करण्यासंदर्भात एक परिपत्रक प्रत्येक विद्यापीठाला प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर याच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. 2 जानेवारीला हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर प्रस्तावना देखील देण्यात आलं आहे. उपरोक्त शासन निर्णयान्वये राज्यातील कृषी विद्यापीठाच्या आस्थापनावरील संबंधित कृषी विद्यापीठांच्या प्रकल्पग्रस्तांमधून गट क व गट ड संवर्गातील पदभरतीकरता एकूण भरावयाच्या पदांपैकी 50% ही पदे त्याच कृषी विद्यापीठाने बाधित झालेल्या प्रकल्पग्रस्तांकरता राखीव ठेवण्यात येणार आहेत आणि त्या अनुषंगाने खालील परिपत्रक निर्गमित करण्यात येत आहे. तर येथे परिपत्रक निर्गमित करण्यात आलं आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता, तर यामध्ये नोटीसमध्ये पाहू शकता की विद्यापीठ प्रकल्पग्रस्त पदभरतीबाबत संबंधितांना अवगत करण्याबाबत डॉक्टर बाळासाहेब सावंत kokan krishi vidyapeeth Dapoli व अधिपत्याखालील सर्व कार्यालयातील कार्यालय प्रमुख यांना कळविण्यात येते की विद्यापीठ व इतर सर्व क्षेत्राकरता ज्या व्यक्तींची जमीन अधिग्रहित करण्यात आली आहे अशा सर्व प्रकल्पग्रस्त बाधितांना विद्यापीठामार्फत घेण्यात येणाऱ्या पदभरती प्रक्रियेमध्ये अवगत करण्यात यावे, म्हणजे त्यांना या संदर्भात माहिती द्यावी. या संदर्भातले हे परिपत्रक आहे. या भरती प्रक्रियेला kokan krishi विद्यापीठाकरता जमीन अधिग्रहित केल्याबाबतचा दाखला देण्याचे अधिकार माननीय अप्पर जिल्हाधिकारी यांचे जानेवारी 2017चे पत्रान्वये उपविभागीय अधिकारी दापोली यांना प्रदान करण्यात आले आहेत. बरोबर आपल्या अधीनस्थ कार्यालयाच्या परिसरातील प्रकल्पग्रस्त कुटुंबियांना याबाबत अवगत करावे, म्हणजेच त्यांना माहिती द्यावी. तसेच ज्या प्रकल्पग्रस्तांकडे जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांनी दिलेला दाखला असेल तर त्यावर kokan krishi विद्यापीठाकरता जमीन अधिग्रहित केल्याबाबतचा उल्लेख असावा, अशी महत्त्वाची सूचना आहे. आणि या भरती प्रक्रियेमध्ये उपरोक्त नमूद शासन निर्णयानुसार विविध संवर्गातील रिक्त पदे तातडीने भरती करावयाची असल्याने सदर माहिती प्रकल्पग्रस्तांच्या निदर्शनास आणण्यात यावी. तसेच प्रकल्पग्रस्त असल्याबाबत प्राप्त झालेला दाखला उमेदवाराच्या नावे असणे आवश्यक आहे, याबाबत देखील संबंधितांना अवगत करावे. तर अशा प्रकारचे हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. म्हणजेच येत्या दिवसामध्ये kokan krishi vidyapeeth म्हणजेच बाळासाहेब सावंत kokan krishi vidyapeeth Dapoli अंतर्गत जे विविध त्यांचे ब्रांचेस आहेत तर यांच्या अंतर्गत ही मोठी प्रकल्पग्रस्त भरती प्रक्रिया गट क आणि गट ड साठी होणार आहे. तर अशा प्रकारे भरती सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर ही संपूर्ण जे अधिपत्याखालील म्हणजे बाळासाहेब सावंत kokan krishi vidyapeeth यांच्या अधिपत्याखाली जेवढे विद्यापीठ येतात त्यांना या सूचना देण्यात आल्या आहेत. तर अपेक्षित आहे लवकरच ही जाहिरात याच महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे. तर ही संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्या चॅनलवर संपूर्ण माहिती दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.